राज्य शासनाने एक रुपयात पीक विमा ही योजना रद्द केली आहे. या योजनेत मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाल्याने त्याची चौकशी करण्यात येईल असं जाहीर केलंय. मात्र यातून एक नवा वाद उभा राहण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एक रुपयात पीक विमा योजना रद्द करण्याची घोषणा केली. या योजनेत राज्यात हजारो बोगस अर्ज आल्याचे त्यांनी सांगितलंय. या संदर्भात SIT मार्फत चौकशी करण्यात येणार असल्याचंही जाहीर करण्यात आलं. या निर्णयाने शेतकरी नाराज आहेत. यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetty यांनी सरकारचे वाभाडे काढले. शेतकऱ्यांनी कधीही या योजनेची मागणी केली नव्हती. सरकारने स्वतःच ही योजना जाहीर केली होती. त्याचा गाजावाजा देखील सरकारच करत होता. शेतकऱ्यांना जे नुकसान होईल त्याची भरपाई मिळेल अशी सोपी विमा योजना हवी आहे. यासाठी सरकारने नियमित विमा योजना आणावी. शेतकरी त्याचा हप्ता भरण्यास तयार असेल, मात्र विमा कंपन्यांनी गैरकारभार करून शेतकऱ्यांना फसवू नये हीच अपेक्षा आहे. एक रुपयात पीक विमा या योजनेत जर गैरकारभार झाला असेल तर तो सरकार पुरस्कृत होता हे लपून राहिलेलं नाही. कृषी अधिकारी आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी हात धुवून घेतले आहेत. प्रशासनातील ही यंत्रणा आणि वरिष्ठांचे आशीर्वाद असल्याशिवाय हे घडू शकत नाही. राज्य सरकारने पीक विमा कंपन्यांना पोसण्यासाठी ही योजना आणली होती असा गंभीर आरोप माजी खासदार शेट्टी यांनी केला. यामध्ये गैरव्यवहार झाल्याचं राज्य सरकारने म्हटलंय. आता त्यातील दोषींवर कारवाई करण्याची जबाबदारी सरकारवर आहे. ती जबाबदारी सरकारने टाळू नये. शेतकऱ्यांचे नुकसान लातूर आणि परभणीला झालं, मात्र या योजनेत त्यांची भरपाई परळीच्या लोकांच्या खात्यात कशी जमा होते? त्यात सरकारची यंत्रणा सहभागी असल्याशिवाय एवढा मोठा घोटाळा होऊ शकत नाही. हा घोटाळा ज्यांनी केला त्यांच्यावर कारवाई करण्याची गरज आहे. अद्यापही सरकारने पुरेसा विचार करून विमा योजना जाहीर करावी. शेतकऱ्यांचे जे नुकसान होईल ते त्याला मिळाले पाहिजे. त्यात विमा कंपन्यांनी टाळाटाळ किंवा फसवणूक करता कामा नये. विमा कंपन्यांनी तसं केल्यास शासनाने त्यांना कडक शासन करण्याची व्यवस्था करावी असं माजी खासदार Raju Shetty म्हणाले. तुमच्या यावर प्रतिक्रिया मला कमेंट्स करून कळवा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.